2009 ते 2017 अखेरपर्यंत शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करावं. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना 25,000 ऐवजी 1.5 लाखापर्यंत सूट देण्यात यावी. या आणि इतर मागण्यांचं निवेदन तहसीलदार सविता पठाडे यांना देण्यात आलंय. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी या मागणीचं निवेदन राष्ट्रवादीच्या वतीनं तहसीलदारांना देण्यात आलंय. सन 2009 ते 2017 अखेरपर्यंत सरसकट कर्जमाफी करण्यात यावी, तसेच नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना 25,000 ऐवजी 1.5 लाख रुपये सूट देण्यात यावी. गेल्या 3 वर्षापासून नियमित पाऊस नसल्यानं पिके घेता आली नाहीयेत. यावर्षी जेवढा पाऊस झालाय तेवढ्या प्रमाणात पेरण्या झाल्यात. आता पाऊस नसल्यानं जे पेरलंय ते उगवेल की नाही याची देखील शंका आहे. तरी सरकारनं तालुक्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी या मागणीचं निवेदन नायब तहसीलदार सविता पठाडे यांना देण्यात आलंय. या निवेदनावरती माणिकराव शिंदे, राधाकिसन सोनवणे, महेंद्र काले, संजय बनकर, अकबरभाई शहा, निसार लिंबूवाले, प्रवीण पैलवान, बाळासाहेब लोखंडे, मार्केट सभापती उषाताई शिंदे, श्यामा श्रीमाळ, निर्मला थोरात आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत.
महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना दिलेली कर्जमाफी ही कमी खुशी आणि जास्त दुःख अशा प्रकारची झालेली आहे. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आज येवला तहसील कार्यालयामध्ये निवेदन देण्यात आलं. जे कर्ज होतं, थकबाकी होती, तिचा समावेश हा माफीत असला पाहिजे. त्या अगोदर 2009 ते 12चा केलेला समावेश ही चांगली बाब असली तरी यावर्षी अद्यापपर्यंत चांगला पाऊस नाही आणि झालेल्या पावसात केलेल्या पेरण्या ह्या वाया जात आहे. अशा परिस्थितीमध्ये याही वर्षी शेतकरी हा मोठा अडचणीत सापडलेला आहे. त्याला धड कर्जही मिळत नाही आणि यावर्षी 2017पर्यंत कर्जमाफी नसल्यामुळे तो वंचित राहिलेला या कर्जमाफीमधनं. म्हणून आमची सर्वांची विनंती आहे की सरसकट याचा अर्थ सर्व शेतकऱ्यांचं आणि सर्वच रकमेपर्यंतचं कर्ज हे 2009 ते 2017 सालापर्यंतचं जे थकलेलं आहे ते संपूर्ण कर्ज माफ व्हावं आणि नियमित कर्ज भरणाऱ्याला देखील 25,000ची ही जी मर्यादा आहे ती काढून त्याही ठिकाणी 1.5 लाखापर्यंतची किमान कर्जमाफी कर्ज त्याच्यामध्ये भरलेल्याची भरपाई म्हणून त्याला मिळावी अशी या ठिकाणी मी आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी निवेदनामधनं विनंती केलेली आहे. महाराष्ट्र सरकार आणि मुख्यमंत्र्यांनी या आमच्या मागणीचा विचार करावा अशी महाराष्ट्र शासनाला आमची विनंती आहे.
प्रशांत कलंके, सी 24 तास, येवला.